पण गॅस आहे मिटून, आम्ही गरीब माणसं आहो, तर मला हसायला लागली ती. त्यांच्या हातापाया पडलो आम्ही, हात जोडले, पण तरी ऐकायला तयार नाही ती.
स्वतः चालवते.
कसं आहे परिस्थिती त्यांची?
त्यांची परिस्थिती नाजूक आहे.
बघता का तुम्ही?
हो.
कशी आहे परिस्थिती त्यांची?
परिस्थिती खूप वाईट आहे, नाजूक आहे.
त्याने आता ते बारके बारके लेकरं सोडून कुठं जावं त्यानं? हा?
त्याच्यात ते लेकरं बी विकलं तर बराबरी होणार नाही.
काही ज्वारी नसले तर आम्ही आणून देतो.
मुश्किल है, 6 लड़के हैं उनको, सुबह से उनका गाड़ा नहीं चलता.
नाही, परिस्थिती नाजूक आहे तुमची. सकाळून लोकांची दोन्ही मांडे करते, 4-4:30 वाजता गाड चालू होते.
बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, जे घडतंय ते मी दररोज एक वेगळ्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न करतोय. आज एक खूप मोठी बातमी आहे आणि एका महिलेची बातमी आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये एक विधवा महिला आहे आणि तिच्या लहान मुलाचा सांभाळ करत करत वडापावचा गाडा चालवते आणि त्या महिलेला नेमकं कोणत्या संकटाला सामना करावा लागतोय, बँकवाले कसे त्रास देतात, त्यांचं घर कसं आहे, कुटुंब कसं आहे आणि वडापावचा गाडा चालवत त्यांचं कसं नेमकं काय कुटुंबाची कहाणी काय झालेली आहे, वास्तव सत्य समोर आणण्याचा प्रयत्न करतोय. मी ढोकी गावात आहे आता आणि उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातले हे गाव आहे. मी तुम्हाला सगळे वेगळ्या विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या पद्धतीनेच मांडण्याचा प्रयत्न करतोय. आता ढोकी गावात पोहोचलोय मी आणि इथे एक महिला आहे. आता त्या महिलेचं नाव आहे शबाना खयूम सय्यद नाव आहे आणि ती महिला वडापावचा गाडा चालवते आणि बँकवाले लोक त्या महिलेला त्रास देतात आणि त्रास देतात म्हणून त्या महिलेनं अर्ज दिलेला आहे जिल्हाधिकाऱ्यांना आणि SP साहेबांना, पोलीस अधीक्षकांना. दोन ठिकाणी अर्ज दिलेत त्यांनी. हा अर्ज 10 तारखेला दिला, 10 फेब्रुवारी 2025ला. एक अर्ज आहे जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव आणि दुसरा आहे पोलीस अधीक्षक साहेब, पोलीस अधीक्षक कार्यालय धाराशिव. दोन आहेत. याच्यामध्ये विषय लिहिलेला आहे Lokmangal multistate cooperative society limited शाखा उस्मानाबाद या बँकेच्या माझ्या मयत पतीच्या नावाच्या कर्जाच्या सततच्या तगाद्यामुळे, पतीच्या नावानं कर्ज आहे त्यांचं आणि सततच्या तगाद्यामुळे <clears throat> पतीच्या नावाच्या कर्जाच्या सततच्या तगाद्यामुळे व माझ्या घरी येऊन बँकेचे अधिकारी मला माझ्या मयत पतीचे कर्ज फेडण्यासाठी धमकावत असल्यामुळे त्यांनी 4 अज्ञात मुलीसह अज्ञात स्थळी जाऊन आत्मदहन करण्याची परवानगी मिळण्याबाबत त्यांनी अर्ज दिला आहे. म्हणजे आत्मदहनाची परवानगी मागितली. बँकेचे लोक त्रास देतात आणि त्या बँकेच्या लोकांना वैतागून अक्षरशः त्या विधवा महिलेनं जिल्हाधिकाऱ्याकडं आणि पोलीस अधीक्षकाकडे धाव घेतलेली आहे आणि त्यांना आत्मदहन करण्याची परवानगी मिळण्याबाबत परवानगी दिलेली आहे. आता काय प्रकरण आहे नेमकं मी तुम्हाला जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. मी ढोकीच गावात आहे. नाव काय तुमचं? नाव मराठी बोलता येतं तुम्हाला?
हा.
काय नाव आहे तुमचं?
शब्बाना.
बरं, पूर्ण काय नाव?
शब्बाना खईम सय्यद.
बरं, हे दोन्ही कागद अर्ज दिले तुम्हीच दिलेत ना हे?
हा, मीच दिलेत.
बरं, काय काय प्रकरण आहे तुमचं, काय विषय आहे?
माझे मालक जिवंत होताना हे दुखणं असताना पण बँक भरायला गेलते, पण त्यांनी मानून घेतलेलं नाही आणि त्यांची किडनी लिव्हर खराब झालते, त्यामुळे त्यांचे मृत्यू झाले. त्यांना बँके अजून बी मला ताप देते सारखं येऊन. त्यांना त्यांनी बार बार विनंती केल्यावर बी मिटवून घेतलेलं नाही त्या बँकेनं.
कोण येतंय बँक? कधी आलते बँकेचे कोण अधिकारी आलते तुमच्याकडे? कुठली बँक आहे?
अधिकारी उस्मानाबाद लोकमंगल.
बरं.
हा.
मग
ते मी म्हणलं 10 लाख घ्या आणि माझं मिटवून द्या, तर देत हकालून दिलं त्याने मला.
कर्ज किती घेतलं होतं तुमच्या पतीनं?
10 लाख रुपये.
10 लाख घेतले होते. किती वर्ष झालं घेऊन?
10 वर्ष झालं असं घेऊन, तारीख काय लक्षात नाही.
बरं.
त्यांनी तर परत न सांगता दुखण्याला सिरियस असल्यावर त्यांनी माझ्या दुसऱ्या जागेवर बोजा टाकलाय.
कुठे जागा आहे तुमची दुसरी?
ही काय हे समोरली जागा त्यांनी रिकाम्या असताना बोजा टाकला, 2 जागेवर रिकाम्या जागेवर बोजा टाकलाय त्या लोकमंगलने.
कुणी टाकला बोजा? बरं. मग पुढं तुम्ही बोजा टाकला, मग तुम्हाला न विचारता टाकला?
गरम न विचारता टाकला. गरम पंचायतने बी न विचारता टाकलेला आहे. गरम पंचायतने पण धोका दिलेला आहे मला.
अच्छा. मग
माझे मालक दवाखान्यात आम्ही मुंबईला असताना त्यांनी बोजा टाकून घेतलेला आहे. त्यांची मृत्यू 19 तारखेला झाली, ह्याने 1 तारखेला बोजा टाकला गपचीप.
मग तुम्ही पुन्हा अर्ज ते दिला का तिथं नाही काय?
अर्ज दिला नाही मला. आता 8 दिवसात बँक भराय गेल्यावर 10 लाख घ्या मिटवून घ्या म्हणलं तर घेत नाव म्हणून हकलून दिले मला.
काय म्हणतात अधिकारी येऊन तुम्हाला?
म्हणतात आम्ही बँक अशी मिटवून घेणार नाव, बोजा त्याच्यावर असा लावलाय की जप्तीचा बोजा लावलेला आहे त्यांनी. गरम पंचायतनं बी जप्तीचा बोजा लावून घेतलेला आहे.
मग आता काय मागणी आहे?
माझी मागणी आहे 10 लाखामध्ये मिटवून घ्यावे आणि माझ्या लेकराबाळाचे हे लहान लहान मुली 4 आहेत, मी आत्महत्या करून घेणार आहे. माझं जर 6 मुली आहेत,
किती किती लेकर आहेत तुम्हाला? बरं. मुलं?
एक बी नाही मला मूल.
बरं. 6 मुली आहेत तुम्ही.
हा.
घर तसं कसं सांभाळता मग?
आता ही काय वडापाव करून घर चालविते, मला कोण बघत नाही,
शेत वगैरे आहे का तुम्हाला?
काही नाही, शेत नाही ना काय नाही. ही जेवढं त्याने बोजा टाकलेला आहे तेवढेच माझ्यापाशी आहे.
मग आता पुढं तुम्ही अधिकाऱ्यांना कुठल्या भेटलो, कुठं वकिलामार्फत काय नियोजन वगैरे लावलं, कुठं तक्रार दिली, कुठं?
हे वकिलामुळं हेच एवढं दिलेली आहे तक्रार.
कोण आहेत वकील तुमचे?
कस्तुरी वकील.
बरं. मग आता हे जे मुलं आहेत हे कुठल्या शाळेत आहेत ते?
एक कन्या शाळेमध्ये आहे, एक महात्मा गांधीमध्ये आहे आणि एक बहिरी मुली मुकी आहे ते घरी आहे आणि एक जवळ वारलेली मुलगी पण माझ्यापाशी घरी आहे.
बरं. बरं. आता ते तुमच्या दुसरी जागेचा काय, दुसऱ्या जागेचा काय विषय आहे? ते कुठे जागा ते?
ते कळंब रोडला एक आहे आणि बोजा दिलेला घरचा आहे इथल्या ह्याच गलीतला.
बरं. तुम्ही कर्ज काढताना त्यावेळेस, कर्ज काढलं त्यावेळेस तुम्हाला माहित होतं का तुमच्या पतीनं कर्ज घेतलं होतं?
माहीत नव्हतं मला, कर्ज दिलेलं माहीत नव्हतं. आता मला
कशासाठी काढलं होतं कर्ज, काय माहित आहे?
असं कपड्याच्या धंद्यासाठी असं काढलेलं होतं म्हणून सांगितलं होतं. परत माझ्या
बरं, आता कर्ज किती काढलं होतं माहित आहे?
10 लाख रुपये काढलेले आहेत.
त्याच्यात भरणा किती केला काय?
5 लाख भरलेले आहेत. ते बी पावती आहे माझ्यापाशी, भरलेली पण पावती आहे माझ्यापाशी धावण्यासाठी. हा,
आता तुम्ही किती दीर आहेत तुम्हाला?
4 दीर आहेत मला.
कुठे आहेत ते?
हे एक दोन इथं आहेत, ही एक आहेत आणि ही एक आहेत.
कुठे आहेत तिथं? बर. मग आता पुढं
पुढे हे मिटवून घ्यावा, माझे बोजा उतरून द्यावे. बिगर ना सांगता ग्रामपंचायतने बी बोजा चढून घेतलेला, त्यांनी पण चढून घेतलेला आहे. आणि त्यांनी काय पत्र दिलं तर ही बी मला माहीत नाही. त्यांनी सांगितलं बी नाही, ग्रामपंचायतनं विचारलेलं बी नाही मला.
बघा प्रकरण कसं आहे, छोटे मुलं आहेत, कॅमेरा दाखवा इकडे. हे बघा, हे छोटे मुलं आणि सध्याची काय परिस्थिती आहे. इकडे हे गाडा दाखवा, वडापावचा गाडा इकडं आतमध्ये या इकडं. इथं आणि ही महिला आहे, याचं कुटुंब भागवते आणि या महिलेला बँकवाले कसे त्रास देतात आणि त्यांनी लिगल अर्ज दिलाय. इकडे बघा, हे आता हाच गाडा आहे ना त्यांचा, हा वडापावचा गाडा आहे आणि हा गाडा चालवून उदरनिर्वाह करते महिला. नेमकं आता यांचे बघा किती वाईट परिस्थिती आहे आणि कसे त्रास देतात. आता त्याच्यामध्ये जे वकिलांनी हे जे अर्ज दिलाय मी त्यांच्याकडे सुद्धा जाणार आहे. मात्र खरं प्रकरण काय अजून थोडं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आपण. हा वडापावचा गाडा आणि इथं गाडा चालवणारी ही महिला, महिलेचं नाव आहे शबाना आणि यांच्या पतीचं नाव होतं खयूम सय्यद, शबाना खयूम सय्यद. ढोकी गावातलं प्रकरण आहे. आता यांचे दीर आहेत आपल्यासोबत. नेमकं काय
ज्यावेळेस मिटवून घ्या म्हणला होता त्यावेळेस पैसा होता, बाकी मी दवाखान्याला संपूर्ण पैसा घालविला.
मग आता पैसे आहेत का नाहीत?
आता पण नाही, त्याच्यातली जे एक प्रॉपर्टी विकून मला भरावे लागते. हा, तरी त्यांनी तिन्ही जाग्यावर ही बोजा टाकल्यावर मी विकायचं काय आणि द्यायचं काय त्यांना? 10 लाख रुपये कुठून आणून द्यायचे? हा,
किती पैसे झाले म्हणते ते आता?
आता त्यांनी 55 लाख म्हणते तर.
कर्ज घेतलं 10 लाख, भरले 5 लाख आणि मागतात किती?
हा हा, 55 लाख.
बघा खरं आहे का खोटं आहे बघा आता काय. होय, काय काय म्हणते ते?
मी गेलतो बँकेला, दस्तगीर सय्यद खैमचा भाऊ आहे मी.
काय नाव आहे तुमचं? बरं.
मी सोलापूरला बी गेलतो. त्या साहेबांनी मी समजून सांगितलं, साहेब आमची परिस्थिती नाही आहे, तुम्ही 10 लाखामध्ये मिटून घ्या. तर मला ते हसायला लागले. मी म्हणलं आम्ही साहेब हात पाय पडतो तुमच्या, ही करतो, आमचं मिटून घ्या. त्यांचं कोणी लहान लेकरं आहेत, कोणी बघायला तयार नाही, तरी त्यांनी ऐकायला तयार नाहीत. आम्हाला बघून हसले ती, आमचं काय ऐकायला तयार नाहीत. आम्ही उस्मानाबाद बँकेला गेलतो, सोलापूरला गेलतो, आमचं काही त्यांनी फिर्याद काय घेतली नाही. तुम्हाला कमीत कमी 45 लाख रुपये भरावे लागतील म्हणले. ह्याच्या खाली 10 लाख रुपये, 50 लाख रुपये, 5 लाख, 5 लाख.
किती कर्ज घेतलं होतं भावानं तुमच्या? 10 लाख. भरलं किती? हां. मग आता किती वर्ष झालं कर्ज घेऊन काय?
10 एक वर्ष झाले असतील.
बरं.
मागतात किती?
पण 55 लाख रुपये.
55 लाख.
हो.
5 लाख भरून असताना 55 लाख मागतात.
मागतात.
मग पुढं?
त्यांनी मी म्हणलो 10 लाख घ्या साहेब मिटून, आम्ही गरीब माणसं आहो. तर मला हसायला लागली ती. त्यांच्या हातापाया पडलो आम्ही, हात जोडले, पण तरी ऐकायला तयार नाही ती. आम्ही म्हणलो कोर्टाकडे जायचं नाही, आम्हाला काय करायचं नाही, आमचं मिटून घ्यावं लाग, आम्ही गरीब माणसं आहो. तरी बी ऐकायला तयार नाही ती. मी स्वतः गेलतो सोलापूरला, तरी ते आमचं मान्य नाही ती.
होय.
हो.
मग आता पुढं काय निर्णय घेतला?
आता काय मी कोर्टाकडून जे होईल ते होणार, पण ही मर्चन यांचं काय आता जिम्मेदार शासन राहील, आम्ही काय करणार हे?
कोर्टात कुण्या वकिलाची वगैरे राय घेतली का?
कस्तुरे वकील, ते आमचे लोकेजी आहेत वकील साहेब.
काय नाव आहे त्यांचं?
कस्तुरे, प्रशांत कस्तुरे वकील.
बरं.
ती म्हणले असं असं करू म्हणले, आपण करून हे करू बघू म्हणले काय होतं.
काय प्रकरण दिलंय का त्यांच्याकडून?
दिले की.
कधी दिलंय?
जुनं प्रकरण आहे आमची आपली. त्यांनी सर माहिती आहे वकील साहेबाला. ते वकील साहेब खुद जाऊन बँकेत भेटून आलेले आहेत, तरी बी ती मानायला तयार नाहीत बँकवाले. आम्ही बघू म्हणतात काय आहे तुमचं करू.
हा?
त्यांना बरं वाटताना सध्या त्यांच्यावर केस होती त्यांची लोकमंगलची. त्या तारखेला सध्या जाऊन दिले तर त्याच्यात सध्या लिहिलेलं आहे की चेक पाठवून पैसे पाठविलेले नाहीत म्हणून, असं खोटं लिहिलेलं आहे त्यांनी. हा.
अरे गाडा तुम्ही चालवताय का?
हा, मीच चालवते गाडा.
होय. कोण चालवते गाड्या माहिती आहे का?
हा, हे स्वतः चालवते.
कसं आहे परिस्थिती त्यांची?
त्यांची परिस्थिती नाजूक आहे. त्यांची परिस्थिती नाजूक असल्यामुळे नवरा मेल्यानंतर त्याने ते हे गाडा चालवून फक्त त्यांच्या मुली आहे, त्या मुली पायी मुलगा तर नाही, पण मुली असल्यामुळे ती त्या नाजूक परिस्थितीमध्ये ती चालवतात गाडा आणि त्यांच्या मुलीचं पोट भरून ते करते.
हा.
हा.
काय नाव आहे तुमचं?
वसंत शिंदे.
बरं. किती दिवसापासून चालवतात गाड्या?
आम्ही त्यांचा नवरा असल्यापासून आम्ही बघतो, पण ते गाडा चालवूनच ते सध्याच्याला त्यांचं जे आहे ते निर्वचन ते करू शकतात.
तर बँकेचं कर्ज आहे, बँकवाले त्यांना पैसे मागायला लागलेत म्हणजे जास्त.
ते बँकेचं कर्ज भरू शकत नाही, त्याच्या मुलीचं बघणार का ते कर्ज देणार? आज ज्या ज्या टायमाला त्यांचा नवरा होता त्या नवऱ्यानं काय केलं त्या महिलेला काय माहिती आहे? हां, आता सध्याच्याला त्या मुलीचंच ते निर्वचन करू शकतात, ते पण हे गाडा चालवून.
होय.
हां, ते हे काही इतर कर्ज भरण्याच्या परिस्थितीमध्ये नाही ते.
होय.
हां.
इकडे कोण चालवते अजून? हे पानपट्टी कोण चालवते का? कोण चालवते इकडे? हॉटेल कोण चालवते? होय, बरं. हा, तुम्ही चालवताय? ही गाडा तुमच्या समोर, काय नाव आहे तुमचं?
फिरोज सय्यद.
बरं. गाडा चालवतात हे मावशी, ओळखता का तुम्ही?
हो, हो.
कशी आहे परिस्थिती त्यांची?
परिस्थिती खूप वाईट आहे ना काय. खूप वाईट आहे,
काय मला सांगा इकडे, इकडे.
खूप वाईट आहे परिस्थिती.
आता तेवढे पैसे बँकेत तगादा लावला बँकेने, त्यांनी एक अर्ज दिला इथं.
अर्ज नाही एवढं भरू शकत नाही सर.
बरोबर ना?
नाही भरू शकत.
होय.
लय बेकार परिस्थिती आहे. एकतर मुलीचं मालक वारला, ती बी त्याच्या घरी 2-3 मुलीच आहेत, मुलगा नाही ना त्याला, काहीच नाही. त्याची परिस्थिती फार नाजूक आहे.
कसं जगायचं म्हणून त्यानं गाडा लावून कसं तरी लेकरं
आता ती बाई भरू शकते का पैसे एवढे?
नाही बरंच काय
तो 10 लाख भरते म्हणाले तिने.
ती आता बघायचं, ती भरले तर बरंच आहे म्हणायचं. काय परिस्थिती जी आहे ती आपण बोलतो, पण परिस्थिती त्याची नाजूक आहे.
परिस्थिती ती दिसते ते. होय, कशी आहे परिस्थिती यांची?
परिस्थिती वेगळी आहे.
कशी आहे?
हा, ही वडापाव करून जगते ते, त्यांना दुसरी नाही, त्यांना पर्याय नाही ह्यांना.
कधीपासून ओळखता तुम्ही त्यांना?
हा, लय दिवसापासून आम्ही ओळखतो ह्यांना.
होय, तुम्ही ओळखता का यांना?
हा, लय परिस्थिती आहे ह्यांची, लय बेकार, लय परिस्थिती ह्यांची बेकार आहे.
हा, मग बेकार आहे.
आम्ही रोज येताव त्यांच्या बस्ती, रडती सारखी ती लेकराला बघून. त्याने आता ती बारके बारके लेकरं सोडून कुठं जावं त्यानं? हा, एक पोरगी मुख्य आहे, हे आहे, त्यानं काय करून जगावं म्हणून तेव्हा आम्ही समजायला सांगितलं, बाई तुला असं नाही, आता नवरा असा गेला, तू काहीतरी करून जग म्हणला त्याला. पण तेव्हा त्यानं हे चालू केलंय, वडापाव चालू केले.
वडापाव चालू केलाय. होते का धंदा त्यांचा?
होतंय 10-5 रुपयाचा होतंय दिवसातून, 100-150 रुपयाचा धंदा होतोय, तेवढा पण होत नाही.
बघा काय काय म्हणलं आजी तुम्ही काहीतरी म्हणत ना, कशी आहे परिस्थिती काय म्हणले?
अहो परत ते लय नाजूक आहे त्याची. त्याच्या घरात पाच सहा मुली आहेत त्या. एक मुलगी विधवा आहे, मग ती बी मुलगी इथंच आहे. मग हे बँकेचं कर्ज ते कसं सारणार? त्याच्या लेकरं जगवायचे का ते कर्ज सारायचं? आता त्याच्या मालकानं काय केलं असेल त्याला काय माहिती आहे? हा, आणि आता हे एवढं कर्ज कुठलं ते देणार आहे? त्याच्या ती लेकरं बी विकलं तर बराबरी होणार नाही. असं आहे आमचं बी. आम्ही सारखं येता जाता त्यांना नवरा मेल्यानंतरही गाड्या लावला का तर आपले लेकरं जगावं मोठे हो म्हणून ते गाड्यावर ती जगणूक आहे त्याची.
साहेब एक एक बारी आम्ही काही ज्वारी नसले तर आम्ही आणून देतो त्या लेकराकडे बघून, लेकराकडे बघून आम्ही आमच्याकडे असले आम्ही बाबा हे कसं तरी
बोला ना. हा.
10-5 किलो घेऊन जा बाई, खा, लेकराचे जगणूक कर बाई.
जाऊन जा,
आता काय विलाज नाही.
आपले जेवढी काही शक्तीनुसार त्याला आपण देत आहोत आणि त्याच्यावर त्याचं तारण आहे.
बघा इथं ढोकी गावामध्ये हा हा
कर्ज कुठून सारणार ही? कुठून कर्ज सारणार बँकेचं?
अच्छा,
एवढं लोन केल्यावर कुठलं ते सारणार आहे? ते लेकरं जरी कुठे इकले तर त्याची बराबरी होईल का? हा.
बघा काय परिस्थिती आहे ढोकी गावामध्ये. क्या बोले,
6 लड़कियां हैं उनको, अच्छे आदमी को आज के ज़माने में बच्चों को संभालने बोले तो मुश्किल है। 6 लड़कियां हैं उनको, सुबह से उनका गाड़ा नहीं चलता, तो ये महल्ले के अंदर जाके उन्होंने लोगों के पास बर्तन भांडा घसना करना, फिर लोगों जैसा उन्होंने बोले जवारी देते, कौन गेहूँ देते, इसके ऊपर गुजारा हो रहा है। तो उन्होंने कर्जे को आगे पीछे करके माफ़ कर देना उसको, मर के क्या लेने वाला भी कुछ है ही नहीं उसके ऊपर। लोगों का देना लेना इतना वाला उनको कि परेशान ही होना भी।
कशी परिस्थिती?
आहे परिस्थिती नाजूक आहे तुमची. सकाळून लोकांची दोन्ही मांडे करते, 4-4:30 वाजता गाड चालू होते. 4-4:30 वाजता गाड चालू झाल्यानंतर धंदा तेवढाच लय झालं 7-7:30 पर्यंत. की तर काय होणार आहे? 3-4 लेकरं आहेत, स्वतः आहे ती, भागत नाही त्यांचं. आणि पुन्हा हे बँकेचं भरणं म्हणल्यावर अवघड आहे ती. बँकेवाल्याने परिस्थिती बघून तडजोड करून थोडंसं माफ केलं पाहिजे.
अच्छा, बघा बँकेचं कर्ज आहे, अधिकाऱ्याचा तगादा असल्यामुळं ज्या महिलेनं अर्ज दिलाय, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक दोघांना अर्ज दिलाय, हेच महिला आहे आणि हाच वडापावचा त्यांचा गाडा आहे. इथं ढोकी गावामध्ये त्या लहान मुलांचा, मुली आहेत लहान, सगळ्या मुलीच आहेत आणि त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी लोकांचं काय मत आहे, काही लोकंसुद्धा त्यांना ज्वारी देतात अक्षरशः. त्यांची काय माझी कोणाची ओळख नव्हती, पण जे काय वास्तव आहे ते नागरिकाची सुद्धा प्रतिक्रिया दाखवली मी तुम्हाला, महिलेचं काय मत आहे आणि या अर्जाच्या अनुषंगाने मी बातमी केलेली. आता नेमकं त्यांचे जे वकील आहेत, प्रशांत चौधरी वकील आहेत, कायद्याची बाब सुद्धा बघणं गरजेचं असते. वकील काय म्हणतात बघूया आपण. आता धाराशिव शहरामध्ये जाऊ आपण आणि वकिलाची प्रतिक्रिया घेऊया. प्रकरणामध्ये नेमकं वकिलाचं काय म्हणणं आहे, कायद्यानुसार ही बाब कर्ज माफ होऊ शकतं का? 10 लाखाचं कर्ज 5 लाख भरलं, 5 लाखाचे 45 55 लाख रुपये मागतात असं त्यांनी सांगितलं. मात्र खरं काय प्रकरण, महिलेनं आता त्यांच्या मुलीसहित अज्ञात ठिकाणी आत्महत्या करण्याची परवानगी मागितली. अतिशय दुर्दैवी बाब आहे. नेते मंडळीसुद्धा या प्रकरणाकडे लक्ष देऊन या महिलेला मदत करणं गरजेचं आहे. आता वकील काय म्हणतात, कायदेशीर बाब काय म्हणते बघूया आपण थेट. चला.
बाबड ए आ वडापाव वडापाव वडापाव, आवा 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 आलं.
मेल करा.
बघा, ढोकी गावातली शबाना सय्यद जी महिला आहे ना, वडापावच्या गाडा चालवणारी महिला, तिच्या पतीनं लोकमंगल बँकेतून कर्ज काढलं. 10 लाख रुपयाचं कर्ज काढून 10 वर्षाच्या वर झाली आणि त्याच्यामध्ये पिग्मी स्वरूपात त्यांनी 5 लाख रुपये भरले, शेअर्स त्यांचा 1 लाख रुपये जमा आहे असं त्या महिलेनं आपल्याला सांगितलेलं आहे. ढोकी गावातलं प्रकरण जे आहे नेमकं काय, त्या महिलेने जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना आत्मदहन करण्याची परवानगी मागितली. दुर्दैवी बाब आहे, धक्कादायक बातमी आहे. विषय समजून घेण्यासाठी मी तुम्हाला सर्व प्रकरण दाखवतोय. आता कायदेशीर बाब म्हणजे हे प्रकरण हाताळताना एक वकीलसुद्धा होते ढोकीचे आणि त्यांचं नाव आहे प्रशांत कस्तुरे. मी आज त्यांच्या कार्यालयात आहे, उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये वकील साहेबाच्या कार्यालयामध्ये आहे. इकडे बसलेले आहेत ते. नेमकं खरं प्रकरण काय आहे हे समजून घेण्यासाठी कायदेशीर बाब म्हणजे काय घडलं नेमकं प्रकरणामध्ये. सर नमस्कार, तुमचं TODAY SAMACHAR न्यूजमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
मला सांगा, शबाना सय्यद जे आहेत ते शबाना खयूम सय्यद विधवा महिला आहे आणि तिच्या पतीनं 10 लाख कर्ज काढलं होतं, 5 लाख रुपये भरलं होतं म्हणतात ते, आणि 5 लाखाची 55 लाख मागते बँक आणि तुम्ही हे प्रकरण हाताळताय सगळं. काय घडलं नेमकं, न्यायालयीन बाबी कशा आहेत ते काय, तुम्ही त्या प्रत्यक्ष तुम्ही त्या ठिकाणी गेला होतात बँकेत असं त्यांनी सांगितलं, म्हणून आम्ही तुमची प्रतिक्रिया घेण्यासाठी आलो. काय प्रकरण आहे खरं?
याच्यामध्ये जी शबाना सय्यद आहे त्यांनी जे सांगितलेलं आहे त्यामध्ये तिच्या पतीचं माझ्याकडे प्रकरण होतं. ते होतं प्रकरण म्हणजे कलम 138 नुसार लोकमंगल बँकेनं तिच्या पतीच्या विरोधात केस केलेली होती आणि त्या संदर्भामध्ये वकील या नात्यानं त्या प्रकरणामध्ये त्याचं काम पाहिलं होतं. आणि हे प्रकरण न्यायालयामध्ये चालू असतानाच दुर्दैवानं त्याचा 18 फेब्रुवारी 2024ला तो आजारी पडून त्याच्या म्हणजे दोन्ही किडण्या वगैरे लिव्हर खराब झालं होतं आणि तो मुंबईला उपचार घेत असतानाच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. तर हे प्रकरण मी पाहत होतो.
अच्छा, काय नेमकं घडलं काय बँकेत? बँकवाले 5 कर्ज किती रुपयाचं होतं, मागतात किती?
याच्यामध्ये त्यांच्या बँकेच्या केसप्रमाणे त्यांनी काहीतरी 10 लाखाचं कर्जाची फाईल केलेली होती असं त्यांचं म्हणणं आहे बँकेचं. आणि 10 लाख रुपये कर्ज त्यानं काढलेलं होतं. त्यापैकी शेअरची रक्कम म्हणून 1 लाख रुपये त्यांनी आधीच वजा करून घेतलेले होते आणि त्याची पत्नी जी आहे ते नियमितपणे तिथं पिग्मी भरायचे, त्या खात्यामध्ये पिग्मी भरायचे. तर पिग्मीच्या खात्यामध्ये जवळपास एक 74,631 रुपये त्यांनी जमा केलेले होते. म्हणजे त्यांच्या क्रॉसमध्ये हे आलेलं आहे, उलट तपासामध्ये आलेलं आहे. आणि जवळपास एकूण त्यानं 3,13,000च्या आसपास रक्कम भरलेली होती. त्यावेळेस जो खयूम आहे त्याचं म्हणणं होतं की मी 5 लाखापर्यंत काहीतरी रक्कम बँकेमध्ये भरलेली आहे. परंतु हे सगळं प्रकरण जे आहे ते न्यायालयीन प्रक्रिया त्यावेळेस चालू होती तो जिवंत असताना.
पुढं काय झालं मग?
त्याच्यानंतर बँकेशी तडजोड करण्याचा वारंवार या खयूमनं प्रयत्न केला होता आणि त्या अनुषंगानं मीही त्याला एक मी माझा क्लायंट म्हणून मीही बँकेच्या संपर्कात होतो, त्यांनाही आम्ही बोलायचो. इव्हन सोलापूरच्या मेन ब्रांचला मी आणि खयूम जो आहे तो आणि आमच्या ढोकीचे सतीश बाप्पा देशमुख हे आम्ही सगळेजण प्रकरण मिटवण्यासाठी बँकेमध्ये त्यावेळेस गेलेलो होतो. तर बँकेचं असं म्हणणं होतं की रक्कम जी आहे ते तुम्ही लोकमंगल जी मल्टीस्टेट आहे, लोकमंगल मल्टीस्टेट जी आहे ती सोलापूरची मेन ब्रांच, त्या मेन ब्रांचला आम्ही गेलो होतो.
कुठल्या बँकेत गेलते पण? बरं, मग काय झालं?
आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी अमाऊंट जे आहे ते त्यांचं असं म्हणणं होतं की चक्रीवाढ व्याजाप्रमाणे रक्कम जास्त झालेली आहे, तुम्ही 5-10 लाखात तडजोड होऊ शकत नाही, किमान 45 लाख 50 लाखापर्यंत ही रक्कम गेलेली आहे, तर तुम्ही एक रकमी रक्कम 40 लाख रुपये भरा, असं बँकेचं म्हणणं होतं. आणि त्यावेळेस तेवढी त्याची 40 लाख रुपये भरण्याची ऐपत तर नव्हतीच. तर त्यावेळेस एक स्वतः अशी ऑफर देण्यात आलेली, दामदुप्पट योजना करून माझं कर्ज जे प्रकरण आहे ते सॉर्ट आउट करा. तर 10 लाखाचे तो 20 लाख भरायला तयार झाला होता, परंतु बँकेने त्यावेळेस नकार दिला होता.
आता काय परिस्थिती आहे त्यांच्या घरची? तो निधन झालं त्या कर्जदाराचं.
आत्ता परिस्थिती अशी आहे की त्या स्त्रीला मी पाहतो आणि ज्यावेळेस ती आली माझ्याकडे आणि तिनं मला ह्या सगळ्या बाबी सांगितल्या की बँकेकडून मला भरपूर प्रमाणात त्रास दिला जातोय, बँकेचे अधिकारी माझ्याकडे येऊन वारंवार मला त्रास देत आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की बँकेच्या लोकांनी तिचा जो एक दुसरी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीचा आणि या कर्जाचा काही अर्थार्थी संबंध नाही. म्हणजे बँक कुठल्याही कर्जदाराला कर्ज देताना प्रॉपर्टी मॉर्गेज घेते, मग मॉर्गेज प्रॉपर्टी घेतली ठीक आहे, परंतु एक दुसरा तिचा काहीतरी प्रॉपर्टी आहे त्याच्यावरती पण बँकेनं बोजा चढवलेला आहे असं तिनं मला सांगितलं.
मग पुढं काय झालं?
आणि बोजा चढवलेला आहे असं मला तिनं सांगितलं. तर हा बोजा जो चढवलेला आहे तो त्यामुळं ती महिला जी आहे ती व्यथित झाली आणि व्यथित होऊन तिनं माझ्याकडं आली. विशेष म्हणजे अशा प्रकरणामध्ये समुपदेशन करणं फार गरजेचं असतं त्या महिलेचं. पूर्णपणे ती महिला तुटून गेलेली आहे आणि पतीच्या निधनानंतर ती महिला अक्षरशः म्हणजे मला जगायचं नाही, मला या लेकरांसोबत हे करायचं आहे, राहायचं नाही, अशा पद्धतीचे तिचे भावना होती माझ्याकडे आल्यानंतर.
पुढं काय झालं मग?
मग त्यानंतर परत पुन्हा त्या महिलेनं नंतर माननीय जिल्हाधिकारी साहेब, SP साहेब यांच्याकडं स्वतः तिला आत्मदहन करायचं आहे अशा पद्धतीचा अर्ज दिलेला आहे.
मला सांगा, हे प्रकरण जे आहे या प्रकरणामध्ये तडजोड करता येते का पण पैशाची?
हो, या प्रकरणामध्ये हे शेवटी बँकेच्या हातात आहे आणि बँकेने एवढंच केलेलं नाही तर बँकेने त्याच्यामध्ये नंतर परत पुन्हा परस्पर आर्बिट्रेशनचा अवॉर्ड पास केलेला आहे, त्याची दरखास्त पण दाखल केलेली होती त्याच्या विरोधामध्ये. आणि बँकेनं प्रोसिजर केलं, ठीक आहे.
किती रुपयापर्यंत माफ होऊ शकतं ते आता समजा कायदेशीर?
नाही, माफ होऊ शकतं का ह्याच्याबद्दल मी स्टेटमेंट करणं योग्य राहणार नाही, कारण ह्याच्यामध्ये विषय असा आहे की अशा प्रकारच्या कर्जामध्ये जे भरलं जात नाही आहे किंवा जे भरपूर दिवस थकीत आहे अशा कर्जाला शेवटी बँकेच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांना काही अधिकार असतात, तर ते त्या पद्धतीनं घेऊन सामोपचाराने ते प्रकरण दामदुप्पट यामध्ये तरी किमान मिटवू शकतात.
बरं, काय वाटतं तुम्हाला सगळं प्रकरण हाताळताय?
ह्याच्यात प्रकरण हाताळताना मला एवढंच वाटतंय की आज रोजी परिस्थिती त्या महिलेची अतिशय बिकट आहे आणि तिचा पती ज्यावेळेस होता त्यावेळेस तो कर्ज भरण्यासाठी स्वतःहून तयार होता हे मी पाहिलेलं आहे, परंतु दुर्दैवाने त्याचं निधन झालं आणि निधन झाल्यानंतर सुद्धा एक बँकेकडून अशा स्वरूपाच्या त्या महिलेला जर त्रास होत असेल तर निश्चितच ही आपल्या म्हणजे या देशासाठी म्हणा किंवा आपल्या लोकशाहीसाठी म्हणा दुर्दैवी बाब आहे.
अच्छा, बघा, प्रशांत कस्तुरे, ॲडव्होकेट प्रशांत कस्तुरे आहेत, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. डोकी गावामधली महिला शबाना खयूम सय्यद त्या महिलेचं नाव आहे. तिच्या पतीनं कर्ज काढलं 10 लाख रुपये, भरणा पण केला, मात्र राहिलेल्या रकमेच्या मोबदल्यामध्ये किंवा कर्जाच्या मोबदल्यात बँक 55 लाख रुपये मागते. महिला म्हणते, त्यांचे नातेवाईक म्हणतात, वकील साहेब म्हणतात की 40 लाख रुपये बँकेनं मागितले. नेमकं प्रकरण काय आहे आणि ती महिलेची सध्याची परिस्थिती काय? वडापाव विकणारी महिला आणि त्या महिलेनं जिल्हाधिकाऱ्यांना आणि पोलीस अधीक्षकांना अर्ज दिला, म्हणून मी त्या अर्जाच्या अनुषंगानं तुम्हाला सर्व प्रकरण दाखवलेलं आहे. बँकेचे अधिकारी त्रास देत असल्याचं त्या महिलेने त्या अर्जामध्ये नमूद केले. आता नेमकं प्रकरण काय आहे मी तुम्हाला सर्व प्रकरण दाखवले. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.